देवा मला शाळेत जायचं हाय, खूप खूप शिकून मोठं व्हायचं हाय. देवा मला शाळेत जायचं हाय, खूप खूप शिकून मोठं व्हायचं हाय. नको ते चॉकलेट बिस्किट.
काय तुझं नाव? काय आहे तुझं नाव? काय आहे? हा, रडायचं नाही हा. घाबरू नको.
तुझ्या आईचं नाव? मग आईचं नाव काय तुझ्या?
मम्मी नाम?
रेणुका.
समजून घ्या हो मला नीट, घरामध्ये बसून राहायचं नाही, पुस्तक पाटी हाती घ्यायची हाय. देवा मला शाळेत जायचं हाय, खूप खूप शिकून मोठं व्हायचं हाय. उजेडाचा मार्ग दाखवा, शिक्षणाचं फळ चाखवा, काढा कुणीतरी तो उपाय, पाढे बोलण्याची लागली घाई. देवा मला शाळेत जायचं हाय, खूप खूप शिकून मोठं व्हायचं हाय.
हा, हे बघ. याच्यातलं याला काय म्हणतात सांग बरं? A for apple म्हणतात. मराठीत काय म्हणतात बेटा त्याला? मराठीत काय म्हणतात त्याला?
ऍपल म्हणजे काय?
ऍपल म्हणजे काय? शाबास. हे काय आहे? वा रे वा. हे काय आहे? हे काय आहे? वा रे वा. हे काय आहे? हे काय आहे? शाबास. टाळ्या वाजवा त्यासाठी पा.
नाही आणलेली बिस्किटचे पुडे.
याला काय म्हणतात बेटा?
पटापट उत्तर दिले त्यानं, म्हणजे बाकीचे लगेच म्हणजे ना आपल्याला पुढची तयारी करून ठेवली.
सर पुढे या. हा, काय म्हणता याला?
हे चॉकलेट भेटल्या.
कमळाच्या फुल म्हणता. याला काय म्हणता?
घड्याळ.
बापरे. याला काय म्हणता?
अरे वा.
याला?
अननस.
शाबास. याला?
मगरमच्छ.
वा वा, टाळ्या वाजवा त्यासाठी. ये इकडे, इकडे.
पोरांची ओळख झाली.
हे बघ, याच्यामध्ये तुला काय करायचंय आता?
असं सगळं झालं तर म्हणजे ते आजकाल
लिहायचंय, लिहायचं. तुला लिहिता येतं ना?
आपल्या मॅडमचे व्हिडिओ पाहता का तुम्ही?
ही पेन्सिल घ्यायची आणि याच्यात गिरवायचं बेटा. सर जवळून घ्या.
शाळेचे व्हिडिओ पाहिजे तर मॅडम
हो हो, जवळच आहे.
हा, इथे.
पोरगा वाचतो की नाही वाचतो, त्याचे व्हिडिओ येतात मोबाईलला, व्हिडिओ
हा, हळूहळू इथं वरून वरून घ्यायचं. इथं पहिल्यांदा अशी करे. हम्म हम्म
युट्यूबला त्याचे व्हिडिओ आणि ते जरी तुम्ही शाळेत घेतले तरी चालतंय.
ए बेटा.
इथून. हम्म.
आम्हाला ही आकारावर येतात ना आमचे
त्यांचे स्वतःचे आपण पोरांचे ते
इथले बरेच मुलं डाव्या हाताने लिहिता, हुशार
त्यांचे येतात आणि आमचे बी आम्हाला
हम्म, हम्म.
म्हणून हुशार आहेत ते.
येतात.
हा, मग काढायचे ना तुमचे पण.
शाबास. हे बघ बरं, अंक गिरव. हे अंक गिरव, याच्यावर गिरव. Very good. इथं
सेल्फी काढून घेतली त्यांची, सेल्फी नाही काढली आपण.
शाबास.
तो कोण झालाय तो एक?
आता याची शाबास. टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा.
त्याची काढली आपण, त्याची याची काढायची.
याला काय म्हणता बेटा?
ठीक आहे का हातात?
याला काय म्हणता? याला काय म्हणता?
तुमच्याकडे ते हातात धर बेटा.
शाबास. इंग्रजीत सांगितलं त्याने. याला काय म्हणता? काय म्हणता याला?
कांदे.
शाबास. याला काय म्हणता?
केळी.
याला काय म्हणता?
Sharpener.
Very good. याला काय म्हणता?
अगला माईक नाही, अगला माईक.
पोळ्याला कोणाची पूजा होते?
गवळी.
गौडीची होते. बैल.
बैल.
हा कोण आहे?
गावडी म्हणतो तो, गावडी.
एलिफंट. हा कोण आहे?
लायन.
शाबास. टाळ्या वाजवा.
ठीक आहे, सेल्फीला घ्यायचं.
ये आता इकडे.
हे बघ बेटा, इथं ये, इकडे सेल्फी काढ त्याची.
आता इथं उभा राहतो. हा, थांबा आता इथं सेल्फी काढायची.
थांबा एक मिनिट, एक मिनिट.
हा, थांबा, त्याचं व्यवस्थित.
हा,
आज असं हसून दाखव मला. तू छान उत्तर दिले ना, मस्त हसायचं एकदम.
हा, स्माईल कर, स्माईल.
हा, फोटो द्यायचा आपल्याला साहेबाला. हा,
एक मिनिट मॅडम.
स्माईल कर रे.
हस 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 तुला.
इकडे बघ, इकडे बघ.
हा, शाबास शाबास. अजून अजून, लाजू नको, लाजू.
स्माईल कर बेटा. या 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 या, इकडे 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 बघ.
चल मग आता ये इकडे.
ये इकडे आता.
आता आता ये ये इकडं ये. ते राहू दे, तुझी टोपी.
आता गणित गणित चेक करू तुझं गणित.
हा, आता गणित चेक करायचंय. तर इकडे पाय, इकडे.
हे मोज रे बेटा, हे हे किती आहे?
काय म्हणता याला?
1, 2, 3,
हे हे हे
पाहिले गरीब पुस्तकं.
5.
हे.
पुस्तकं पाहिले.
त्यांना विचार, त्यांना विचार, घाबरू नको.
चुकलं तरी चालतं.
हे काय बेटा हे?
शाबास.
हो, यस.
हा, बरं, आता चॉकलेट मोज. हे चॉकलेट किती मस्त.
चॉकलेट किती आहे मोज बरं.
असं असं बोट ठेवून मोजायचं. हा हा.
1, 2, 3, 4, 5, 6.
शाबास.
हा, हे मोज बरं किती आहे?
मनी मोज त्याच्यातले.
मनी मोज.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
Very good. हा, या या, हे पाय, हे काय हे चित्रामध्ये काय दिसतंय तुला?
मछली.
मछली किती ते पाय बरं.
6.
तुला गाणं येतं का? माशाचं गाणं येतं का?
1, 2, 3, 4, 5.
डायरेक्ट सांगितलं नाही सर, मोजले नाही.
व्हेरी गुड. मॅडमने गाणं शिकवलंय ना तुला? कोणतं ते मछली जलकी? मला येत नाही, तुला येतं का गाणं?
बोल रे.
बोल बरं, ते गाणं कोणतं आहे?
मछली जल की राणी आहे, बोलून दाखव आयुष.
हा हा हा, ते राणीचं गाणं म्हण बरं, म्हण बरं.
मछली जल की राणी.
मछली जल की राणी.
मछली जल की रानी है, जीवन में उसका पानी है, हाथ लगा तो डर जाएगी, पानी में डालो तो जी जाएगी, सारा पानी पी जाएगी.
तिकडे पाय. वा वा, छान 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 छान.
गुड.
उसको काट के खाने का है.
किती आहे?
1, 1,
आता जेवढे पडतील ना तेवढ्या गोट्या काढायच्या वेळा याच्यातून. हा, याच्यातून. हा, हे बाय.
याच्यातून काढायचं.
हा, हे बाय, हे किती आहे?
इकडे बघ, इकडे बघ किती आहे.
3,
तेवढे काढ.
काढ तीन गोट्या काढ.
सर जवळून घ्या, सर जवळून घ्या.
तीन गोट्या काढ, तीन.
हो, दोन मिनिटं.
तीन का वेस्टेज एक, दोन, तीन असं मोज.
हातात हातात घे ना, हातात घे, हातात घे ना, हातात घे ना, हातात.
हा ते बटा तीन गोटी.
हे बाय, असं घे ना, हातात ठेव, उचलून हातात घे तुझ्या. हा, एक उचल, हातात घे, दे माझ्या हातात दे.
उचल उचल उचल.
हा, शाबास. याच्यामध्ये तीन कुठे आहे पाय बरं.
3.
तीन कुठे आहे?
हम्म.
Very good. चला आता इकडे बसून घ्या, पुस्तक देऊन द्या त्याला. हे बघ, सुटीमध्ये तुझं आता पहिलीमध्ये नाव झालेलं आहे. हा, टाकून झालेलं आहे. हे पुस्तक जे आहे ना बेटा, रोज अभ्यास करायचा एका पानाचा.
बाजू रे.
हे सगळं तुला येतं, तुला अजून अजून फक्त आता उजळणी करायची आहे. हे आकार, हे रंग. हा कोणता रंग आहे?
लाल,
शाबास. हा हा.
पीला, काला,
हा. शाबास. हे काय रे?
टरबूज, बिस्किट,
हे काय आहे? हे काय आहे?
पाटी, घड्याळ.
हे काय आहे? लयच हुशार पोरग आहे. चलो,
एक मिनिट, एक मिनिट. हो.
व्हिडिओ चालू ठेवला.
हो, व्हिडिओ चालू आहे. अंदाज फिरवले फोटो.
देवा मला शाळेत जायचं हाय, खूप खूप शिकून मोठं व्हायचं हाय. देवा मला शाळेत जायचं हाय, खूप खूप शिकून मोठं व्हायचं हाय.